नमस्कार, आज वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज कोणत्या जिल्ह्यामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज आहे या संदर्भाची माहिती, त्यासोबतच तेवीस सप्टेंबर नंतर कुठे वादळी वारा आणि जोरदार गडगडाट होण्याचा अंदाज असेल ही देखील आपण माहिती बघूया. आजचा वीस सप्टेंबरचा अंदाज बघितला तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड या ठिकाणी सोलापूरपर्यंत गडगडाटी पावसाचा अंदाज असणार आहे. या व्यतिरिक्त देखील बाकी ठिकाणी पाऊस होणार आहे आणि या संदर्भाची माहिती देखील आपण दिलेली आहे, परंतु या ठिकाणी व्याप्ती जी असेल तर कमी असणार आहे. नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नंदुरबार, धुळे, जळगाव या ठिकाणी व्याप्ती कमी असेल. या व्यतिरिक्त पुणे आणि साताऱ्यामध्ये देखील आज गडगडाटी पावसाचा अंदाज असेल, परंतु हा पाऊस कदाचित अहमदनगर, पुणे आणि साताऱ्यापर्यंत जरी संध्याकाळी सक्रिय नाही झाला तर परंतु या ठिकाणी रात्री पावसाचा अंदाज असणार आहे. यानंतर तेवीस सप्टेंबर नंतर पावसाचा जोर वाढणार आहे. यासोबतच वादळी वाऱ्याची देखील शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे की मान्सून आता निघून जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि पश्चिमेकडचे वारे पोहोचत आहेत. यासोबतच पूर्वेकडून देखील वारे येत आहेत. यासोबत बाष्प देखील या ठिकाणी पोहोचत आहे आणि हे दोन्ही वारे जे असतील तर जेव्हा समोर समोर येतील त्यावेळेस या ठिकाणी परस्पर विरोधी रिॲक्शन होण्याची अधिकाधिक शक्यता आहे आणि हे जे रिॲक्शन असेल तर उत्तरेकडे आपल्याला बघायला मिळेल. यासोबतच भारताची महाराष्ट्राची भौगोलिक स्थिती देखील अशी आहे की या ठिकाणी उत्तरेपर्यंत जेव्हा बाष्प जाईल तेव्हा ती गोळा होण्यास सुरुवात होईल आणि जेव्हा अशा प्रकारचा गोळा होईल त्यावेळेस अधिकाधिक पाऊस आणि जोरदार गडगडाट देण्याची देखील शक्यता आहे. आणि हे जे रिॲक्शन उत्तर महाराष्ट्राच्या आसपास होईल तर याच्या दक्षिणेकडे जे असेल तर चांगल्यापैकी पावसाचा अंदाज येणाऱ्या तेवीस तारखेच्या नंतर तर असेल, परंतु तिथून पुढे देखील जास्तीत जास्त याच ठिकाणी पावसाचा अधिक अंदाज आहे. यानंतर जर आपण काही कमेंट जर शेतकरी मित्रांच्या जर बघितल्या तर धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुका या ठिकाणी भागात अजून तळी अजून पूर्णपणे भरलेली नाहीत, हे आनंद करम सरांचं या ठिकाणी कमेंट आहे. तर मित्रांनो काळजी करू नका, तुम्हाला मी वारंवार सांगतोय की जरी समजा ज्या ठिकाणी आपण अगोदर सुरुवातीला देखील सांगितलं सगळे धरणं भरतील त्याप्रमाणे बहुतेक धरणं या ठिकाणी भरलेले आहेत, परंतु थोडेफार विभाग जसे की तुळ तुळजापूर समजा धाराशिव, लातूर, त्यानंतर अहमदनगरचा काही विभाग, नाशिक, जालना, परभणी, हिंगोली या ठिकाणची छत्रपती संभाजीनगर काही विभाग आहेत की या ठिकाणी अजून पाऊसची हवा तसा पाऊस झालेला नाही, परंतु तुम्ही निश्चिंत राहा, येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच पावसामध्ये वाढ होईल. अशाच प्रकारचे कमेंट जे असेल तर सातत्याने आपले व्हिडिओ बघणारे वैजापूर तालुक्यातील खंडाळा विभागातील शेतकरी आहेत, तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्याकडे उद्यापासून पावसाला सुरुवात होईल, त्यानंतर पाऊस वाढणारच आहे. त्यानंतर जर बघितलं आपण नवनाथ सरांचे नाशिकच्या येवलेमधून कमेंट आहे, येवल्यामध्ये देखील पूर्वेकडील विभागामध्ये पाऊस कमी आहे, तर काळजी करू नका, नक्कीच पाऊस वाढणार आहे आणि आपला मान्सून एकवीस ते तेवीस ऑक्टोबर रोजी संपणार आहे. तेव्हा आपण कमेंट करून सांगा किंवा आपण देखील त्यावेळेस व्हिडिओ बनवणार आहोत की, की कशा प्रकारची परिस्थिती राहिली. तर आपण दिलेली माहिती तुम्हाला आवडली असल्यास नक्की चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.